नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन बिहाली कोणत्या ठिकाणी राबवलेलं होतं? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी भारतीय सैन्याने इंडियन आर्मीने या ठिकाणी ऑपरेशन बिहाली नावाचं ऑपरेशन या ठिकाणी राबवलेलं होतं. क्लिअर? ऑपरेशनवरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगत चला. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटी विद्यापीठाचे नाव बदलून काय ठेवण्याची घोषणा करण्यात आलेली आहे? युनिव्हर्सिटी म्हणजेच विद्यापीठ. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावरती या ठिकाणी नामकरण ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे. कशाचं? बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीचं. या विद्यापीठाचं नामकरण करून काय ठेवण्यात, कोणाच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी नामकरणाबद्दल. तर अलीकडील बदललेली काही महत्त्वाच्या ठिकाणांची जी काही नवनवीन नावे ठेवण्यात आली आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करूया. पहा, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. हुबळी रेल्वे स्थानकाचं नाव बदलून श्री सिद्धारुद्धा स्वामीजी रेल्वे स्थानक असं ठेवण्यात आलं. शिपिंग मंत्रालयाचं नाव बदलून बंदर नौवहन व जलमार्ग मंत्रालय असं करण्यात आलं. रोहतांग बोगद्याचं नाव बदलून अटल बोगदा करण्यात आलं. मोटेरा स्टेडियमचं नाव बदलून नरेंद्र मोदी स्टेडियम करण्यात आलं. प्रवासी भारतीय केंद्राचं नाव बदलून सुषमा स्वराज भवन असं करण्यात आलं. ट्रेन एटीनचं नाव बदलून वंदे भारत ठेवण्यात आलं. ट्रेन गार्ड या पदाचं नाव बदलून ट्रेन मॅनेजर असं ठेवण्यात आलं. मानव संसाधन विकास मंत्रालयाचं नाव बदलून शिक्षण मंत्रालय ठेवण्यात आलं. पी व्ही आर पिक्चर्सचं नाव बदलून P V R INOX pictures असं ठेवण्यात आलं. इतवारी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन असं ठेवण्यात आलं. अलीगडचं नाव बदलून हरिगड ठेवण्यात आलं. उत्तराखंडमधील जोशीमठचं नाव बदलून ज्योतिर्मठ असं ठेवण्यात आलं. मध्य प्रदेशातील जबलपूर विमानतळाचं नाव बदलून राणी दुर्गावती असं ठेवण्यात आलं. दरबार हॉलचं नाव बदलून गणतंत्र मंडप असं ठेवण्यात आलं. आणि सराय काले खान चौकचं नाव बदलून बिरसा मुंडा चौक असं या ठिकाणी करण्यात आलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा.
क्वाड दोन हजार पंचवीसची जी काही बैठक आहे, समिट आहे, ती कोणत्या देशाच्या अंतर्गत होणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, क्वाड यामध्ये चार देशांचा या ठिकाणी हा गट आहे. हे चार देश कोणकोणते आहेत एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत काय करूया, बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या समिट्स आहेत, परिषद आहेत, कोठे होत आहेत, कोठे होणार आहेत, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, इंडिया सिक्स जी दोन हजार पंचवीसची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद नवी दिल्लीमध्ये, जागतिक हायड्रोजन शिखर परिषद रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी, नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये, एकावन्नाव्या क्रमांकाचं वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीसमध्ये होणार आहे भारतामध्ये, दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद आयोजित आहे भारतामध्ये, बॉन हवामान बदल परिषद दोन हजार पंचवीसमध्ये झाली जर्मनीमध्ये, सातवे हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये आणि क्वाड दोन हजार पंचवीसची बैठक आयोजित केली जाणार आहे आपल्या भारतामध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अमेरिका पार्टी, अमेरिकन पार्टी नावाचा एक नवीन पॉलिटिकल पार्टी, राजकीय पक्ष कोणी सुरू केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इलॉन मस्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इलॉन मस्कने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो यू एस एमध्ये एक नवीन पॉलिटिकल पार्टी या ठिकाणी डिक्लेअर केली आहे, ज्याचं नाव आहे अमेरिका पार्टी. हा देखील प्रश्न शंभर टक्के एक्झाममध्ये विचारला जाणार. ठीक आहे, आपली जी काही पी डी एफ आहे सहा महिन्याची आहे, जानेवारी ते जून असं सहा महिन्याचे वन लायनरमध्ये पी डी एफ आहे. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. अजून पण कोणाला घ्यायची इच्छा असेल तर हा क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडला तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पेने स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट शेअर करा. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय ड्रायव्हर या ठिकाणी कोणती व्यक्ती बनलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर श्रद्धा चव्हाण. वय वर्ष विचारलं तर ऐंशी वर्षाच्या या डॉक्टर महिला आहेत. या या ठिकाणी भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय ड्रायव्हर या ठिकाणी बनलेल्या आहेत. हरियाणामध्ये ऐंशी वर्षीय भारतीय महिलेने मुलासह स्काय ड्रायव्हिंग करून विक्रम या ठिकाणी स्थापित केलेला आहे. ऐंशी वर्ष वय आहे, हरियाणा राज्याला बिलॉंग करतात आणि भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय ड्रायव्हर या ठिकाणी त्या बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत भारतीय नौदलाने अलीकडेच समाविष्ट केलेल्या दुसऱ्या स्टेल्थ फ्रिगेटचे नाव काय आहे? अशा प्रकारचे प्रश्न वारंवार विचारले जातात. तर पर्याय क्रमांक D, I N S Udaygiri हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? I N S Udaygiri असं या ठिकाणी समाविष्ट केलेल्या दुसऱ्या स्टेल्थ फ्रिगेटचे नाव आहे. एक पॉईंट लिहून घ्या याच्याबद्दल. हे बहुमिशन फ्रिगेट पारंपरिक आणि अपारंपरिक दोन्ही धोक्यांना तोंड देण्यासाठी सक्षम आहे, कॅपेबल आहे. तर I N S Udaygiri काय आहे? प्रोजेक्ट सतरा ए अंतर्गत भारतीय नौदलाने समाविष्ट केलेल्या दुसऱ्या स्टेल्थ फ्रिगेटचे नाव आहे. पुढचा प्रश्न, जागतिक देशाअंतर्गत विमान वाहतूक बाजारपेठेमध्ये भारताने कोणते स्थान मिळवलेले आहे? तर आपल्या भारताने या ठिकाणी तिसरा क्रमांकाचं स्थान या ठिकाणी मिळवलेले आहे. कशाच्या अंतर्गत? तर जागतिक स्तरातील सर्वात मोठी देशाअंतर्गत विमान वाहतूक बाजारपेठ याच्या अंतर्गत भारताने ग्लोबली जागतिक लेवलवरती तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. कशामुळे? लिहून घ्या. हे यश मजबूत धोरणात्मक उपाययोजना आणि जलद पायाभूत सुविधांच्या विकासामुळे या ठिकाणी झालेलं आहे. आणि वर्तमानमधील केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री कोण आहेत? तर किंजरापू राममोहन नायडू असं त्यांचं नाव आहे. या साईडच्या सोबतच्या देखील गोष्टी तुम्हाला लिंक करून लक्षात ठेवायच्या आहेत. पाठ करायची बिलकुल गरज नाही, तुम्हाला फक्त रेग्युलरली व्हिडिओ पाहण्यामध्ये, नोट्स काढण्यामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवायची आहे तुम्हाला. ठीक आहे. प्रश्न आहे एखाद्या गोष्टीमध्ये भारताच्या स्थानाबद्दल. तर अशाच प्रकारे बाकीचे जे काही वेगवेगळे इंडेक्स असतात, निर्देशांक असतात, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती याच्यावरती चर्चा करूया. ग्लोबल विंड रिपोर्ट दोन हजार पंचवीस मध्ये चौथा क्रमांक, मानव विकास निर्देशांक अहवालमध्ये एकशे तीस क्रमांक, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा क्रमांक, डब्ल्यू ई एफ जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा क्रमांक, एफ डी आय प्राप्त करण्यामध्ये पंधरावा क्रमांक, ऊर्जा संक्रमण निर्देशांकमध्ये एकाहत्तरावा क्रमांक, शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णव क्रमांक, जागतिक शांतता निर्देशांकमध्ये एकशे पंधरावा क्रमांक, जागतिक दहशतवाद निर्देशांकमध्ये चौदावा क्रमांक, यामध्येच पाकिस्तानचा दुसरा क्रमांक आहे, तसा तर पहिलाच क्रमांक पाहिजे होता. डिजिटलायझेशन दोन हजार चोवीस मध्ये तिसरा क्रमांक आणि हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्समध्ये तिसरा क्रमांक. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या दुरंत कप स्पर्धेसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणत्या ट्रॉफीचे अनावरण केले नाही असं विचारलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोल्डन बूट कप याचं या ठिकाणी अनावरण केलं नाही. दोन तीन पॉईंट लिहा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनामध्ये झालेल्या समारंभामध्ये दोन हजार पंचवीसच्या दुरंत कप स्पर्धेच्या तीन ट्रॉफींचे अनावरण केले. याच्यामध्ये Durand cup trophy, president's trophy आणि शिमला ट्रॉफी या तीन ट्रॉफींचे अनावरण करण्यात आलं. अनावरण केलेल्या ट्रॉफींमध्ये गोल्डन बूट कपचा या ठिकाणी समावेश नव्हता. मला फक्त कमेंट करून सांगा मग दुरंत कप हा जो काही या ठिकाणी कप आहे, ट्रॉफी आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत कोणता भारतीय केंद्रशासित प्रदेश आघाडीवरती आहे? तर पर्याय क्रमांक ए पुदुचेरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पुदुचेरी हे जे काही युनियन टेरिटरी आहे, केंद्रशासित प्रदेश आहे, तो राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमामध्ये प्रोग्राममध्ये अव्वल स्थानी आहे. तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. दोन हजार पंधरा पासून पुदुचेरीमध्ये क्षयरोगाच्या चाचण्यांमध्ये एकशे छत्तीस टक्के वाढ झाली आहे. गेल्या दशकामध्ये पुदुचेरीमध्ये क्षयरोगाच्या घटनांमध्ये एकोणसाठ टक्के घट झाली आहे. पुदुचेरी टीबी सेलच्या अधिकाऱ्यांनुसार केंद्रशासित प्रदेश यावर्षी चाळीस गावे टीबी मुक्त घोषित करू शकला आहे. ठीक आहे, प्रश्न आहे टीबी संदर्भात. टीबी याचा फुल फॉर्म काय? ट्युबरकुलोसिस. लिहून घ्या. वर्ल्ड टीबी डे, जागतिक क्षयरोग दिवस कधी असतो? दरवर्षी आपण साजरा करतो चोवीस मार्चला. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय व्यक्तीची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून, अँबॅसेडर म्हणून निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी सुकन्या सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुकन्या सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. भारतीय या व्यक्तींची राष्ट्रकुल युवा शांती राजदूत म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न दहाव्या क्रमांकाचा, A O A air officer in charge administration म्हणून कोणाची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा, शिवकुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शिवकुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो air officer in charge administration पदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, Quad at sea observer mission कोणत्या घोषणेअंतर्गत सुरू करण्यात आलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विल्मिंग्टन घोषणा. कोणतं? विल्मिंग्टन डिक्लेरेशन घोषणा या अंतर्गत या ठिकाणी Quad at sea observer mission सुरू करण्यात आलं आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. इंडो पॅसिफिक प्रदेशामध्ये सागरी क्षेत्र जागरूकता, आंतर कार्यक्षमता आणि प्रादेशिक सुरक्षा मजबूत करणे हे याच्या मागचं मेन पर्पज आहे, उद्देश आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, अलीकडेच एक फुटबॉल खेळाडू आहे डायोगो यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे, तर तो खेळाडू कोणत्या देशाकडून खेळत असतो? तर पर्याय क्रमांक ए पोर्तुगाल देशाकडून तो या ठिकाणी खेळत होता, त्याचं या ठिकाणी नुकतंच निधन झालेलं आहे. फुटबॉल खेळाडू आहे डायोगो असं त्या खेळाडूचं नाव आहे, पोर्तुगालला बिलॉंग करतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनलेली आहे? स्मिता कुमारी, आस्था पुनिया, यशस्वी सोलंकी, सुमन कुमारी. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?